मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषणमार्फत चंद्रपूर येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी दोन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. दोनही पद्धतीने अर्ज केला तरच तुमच्या अर्जाचा विचार केला जाणार आहे. यासाठी जे कार्यालयाचं नाव आहे हे त्यांनी यामध्ये दिलेलं आहे, एच व्ही डी सी ग्रहण केंद्र चंद्रपूर. या ठिकाणीचा जो इस्टॅब्लिशमेंट I D आहे हा आहे ई झिरो एक्क्याण्णव बासष्ट सातशे आठशे सहा. या इस्टॅब्लिशमेंट I डीवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी एकूण रिक्त जागांची संख्या जर बघितली तर इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या तीस रिक्त जागा यामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर किमान दहावी पास असणे गरजेचं आहे. सोबतच एन सी व्ही टी मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून संबंधित ट्रेडमध्ये म्हणजेच इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये तुमचा I T I जो आहे हा कंप्लीट असला पाहिजे. यामध्ये अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती तुमचं जे अकाउंट आहे हे हंड्रेड पर्सेंट कंप्लीट असलं पाहिजे. यामध्ये जे इतर तपशील आहे, जसे की तुम्ही ऑनलाईन अर्ज केल्यानंतरचा त्याविषयी खाली माहिती दिलेली आहे. वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर यामध्ये तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त तेहतीस वर्ष असलं पाहिजे. जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असाल तर तुमच्यासाठी यामध्ये पाच वर्षाची अट त्यांनी शिथिल केलेली आहे. यामध्ये तुमची जी निवड आहे ही दहावी आणि I T आयच्या गुणाच्या एकत्रित सरासरीनुसार करण्यात येणार आहे. यामध्ये जे प्रवर्ग राहतात, जातीचे प्रवर्ग, सामाजिक प्रवर्ग, आरक्षण यानुसार जे आहे निवड यादी जी आहे तयार करण्यात येते. यामध्ये तुम्ही ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्या ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्याची प्रत, तसेच अप्लाय केल्याची प्रत आणि तुमचे जे पण मार्कशीट्स राहतील दहावी, I T I आणि सर्टिफिकेट्स राहतात, कास्ट सर्टिफिकेट राहते, domicile, E W S, non creamy layer अशा प्रकारचे जे पण सर्टिफिकेट राहतात आवश्यक ते ते तुम्हाला जे आहे झेरॉक्स काढून त्याची प्रत्येक झेरॉक्सवरती तुमची खाली एक सिग्नेचर करायची आहे आणि हे कागदपत्र जे आहे तुम्हाला पोस्टाने किंवा स्वतःच्या हाताने तेथे नेऊन द्यायचे आहेत. यासाठीचा कार्यालयाचा पत्ता त्यांनी खाली दिलेला आहे. अधीक्षक अभियंता यांचं कार्यालय, एच व्ही डी सी ग्रहण केंद्र, प्रविभाग, निर्माण भवनच्या मागे, ऊर्जानगर, चंद्रपूर चारशे बेचाळीस चारशे चार या पत्त्यावरती तुम्हाला पाठवायचे आहे. या कागदपत्रासोबतच तुम्हाला एक ऑफलाईन कोरा अर्जाचा नमुना त्यांनी दिलेला आहे. हा सुद्धा अर्जाचा नमुना तुम्हाला भरून पाठवायचा आहे. यामध्ये पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे, त्यावरती तुमची स्वाक्षरी करायची आहे फोटोवरती.
यानंतर जे बेसिक डिटेल्स विचारले आहे, जसं की तुमचा पत्ता, email I D, mobile number, दहावीची गुणपत्रिका, जे जे कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहे त्याची माहिती पॉईंट नंबर दहामध्ये त्यांनी दिलेली आहे, ते ते कागदपत्र तुम्ही यामध्ये जोडू शकता. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेविषयीचा तपशील यामध्ये द्यायचा आहे, जसे की दहावीचं बोर्ड कोणतं होतं, किती मार्क्स मिळाले, पर्सेंटेज किती आहे, हे माहिती द्यायची. त्यानंतर हे प्रतिज्ञापत्र भरून द्यायचं इत्यादी कागदपत्र जे आहे तुम्हाला ऑफलाईन स्वरूपात सुद्धा पोस्टाने किंवा स्वहस्ते तेथे नेऊन द्यायचे आहेत. तर यासाठी ऑनलाईन अर्जाची जी लिंक आहे ही उपलब्ध झाली आहे. खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या आर्टिकलची लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तुमच्या ट्रेडनुसार यामध्ये अप्लाय करू शकता. सोबतच ही जाहिरात डाउनलोड करू शकता. या जाहिरातीमध्ये ऑफलाईन अर्जाचा नमुना त्यांनी दिलेला आहे. हा अर्जाचा नमुनाची प्रिंट काढून त्यावर दिलेली माहिती भरून आवश्यक ते कागदपत्रासह संबंधित पत्त्यावरती तुम्हाला पाठवणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.